नमस्कार मित्रांनो, मी अमोल बाजार Maharashtraupdate2.4 या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. मित्रांनो, 28 मार्च 2025 पासून रेशन कार्डधारक आणि गॅस ग्राहकांसाठी काही नव्या नियमांची अंमलबजावणी होणार आहे. हे बदल केंद्र सरकारच्या निर्देशानुसार होत असून त्याचा थेट परिणाम हा सामान्य नागरिकांवर होणार आहे. याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. यापूर्वी सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, एकाच कुटुंबात एकापेक्षा जास्त रेशन कार्ड असल्यास 28 मार्चपासून याची छाननी होणार आहे. डुप्लिकेट कार्ड्स ओळखून ते स्वयंचलित रद्द केले जातील. सर्व रेशन कार्डधारकांना आधार लिंकिंगसह ई-केवायसी पूर्ण करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. हे न केल्यास शिधा पुरवठ्यावर परिणाम होऊ शकतो. या योजनेअंतर्गत कोणत्याही राज्यात रेशन मिळवण्याची सुविधाही लागू राहील, परंतु लाभार्थ्याची माहिती अपडेट असणे हे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे सक्तीचे असणार आहे. सिलेंडर घरपोच मिळवताना आता ग्राहकाला मोबाईलवर आलेला OTP सांगणे आवश्यक राहील. OTP शिवाय सिलेंडर डिलिव्हरी केली जाणार नाही. त्यानंतर सबसिडी खात्यात थेट जमा होणार आहे, परंतु गॅस सबसिडी थेट खात्यावर जमा केली जाते, मात्र आधार आणि बँक खाते लिंक नसेल तर सबसिडी मिळणार नाही. त्यानंतर वैयक्तिक वापरासाठी मर्यादित सिलेंडर म्हणजे एका वर्षात प्रत्येक कुटुंबाला ठराविक संख्येच्या सिलेंडरपर्यंतच सबसिडी लागू असेल. जास्त सिलेंडर घेतल्यास सबसिडी नाकारली जाऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे रेशन कार्ड आणि गॅस ग्राहकांसाठी ही बातमी आहे, तर सर्वांनी याची नोंद घ्यावी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.